Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे बैठक घेऊन वांबोरी चारी व मुळा उजव्या कालव्याचं पाणी सोडण्याचे आदेश दिले. या मीटिंगमध्ये पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे, आमदार विठ्ठलराव लंघे, अधिकारी हजर होते. या बैठकीत आमदार विखे पाटील यांनी एकोणीस डिसेंबर रोजी पाणी सोडण्याचे आदेश दिले. त्यांच्या आदेशानं आज राहुरी मुळा धरणावर दुपारी एक वाजता वांबोरी चारी तसेच मुळा कालव्याला राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आलं. यावेळी पाटबंधारे विभागाचे अभियंता सायली पाटील, ॲडव्होकेट सुभाष पाटील, तानाजी धसाळ, संभाजी पालवे, धनराज गाडे, भाऊसाहेब बोटे, संभाजी सूळ, हरिभाऊ कर्डिले, शिवाजी सागर, देवेंद्र लांबे, अमोल भनगडे, सुरेश बानकर, आर आर तनपुरे, मयूर गवळी, गोरख अडसुरे, महेंद्र तांबे, ज्ञानेश्वर भिंगारदे, बाळकृष्ण बानकर, रवींद्र भसे, अनिल पवार, राजेंद्र गोपाळे उपस्थित होते. यापुढे यावेळी पुढे बोलताना आमदार कर्डिले म्हणाले की बराच वेळेस वांबोरी चाळीचे पाणी सोडल्यानंतर M S C M S C बीचं bill थकलो म्हणून कधी शेतकरी पाईपलाईनला फोडतोड करून वांबोरी चारी बंद होण्याचं काम होतं. त्यामुळे पुन्हा ते दुरुस्तीसाठी पंधरा पंधरा दिवस जातात. हे टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक यांना पत्र देऊन पोलीस बंदोबस्ताची मागणी केली. सर्व शेतकऱ्यांच्या पाणी मिळावं ही आमची भावना असल्याचं कर्डिले यांनी सांगितलं. यावेळी लाभ क्षेत्रातील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल आपल्या राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी वांबोरी चारी आणि मुळा उजवा कालव्याचं पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये नागपूरला मिटिंग आयोजित केली आणि मिटिंगमध्ये मोनिकाताई राजळे, लंघे साहेब आणि संपूर्ण इरिगेशनचे अधिकारी हजर होते आणि त्यांनी सूचना दिल्या की बा एकोणीस तारखेला सकाळी एक वाजता पाणी सोडा म्हणून अशा आदेश देण्याचं काम केलं आणि त्या आदेशावरून आज आपण वांबोरी चारीचा आणि मुळा धरणाच्या उजवा कालव्याचं पाणी सोडतोय. परंतु ही साडे पाणी सोडित असताना काही वांबोरी चारीच्या संदर्भामध्ये काही तांत्रिक थोड्याशा अडचणी येतात आणि अडचणी असल्यामुळे बऱ्याच वेळेला आपण वांबोरी चारीचं पाणी सोडतो, बटन दाबतो आणि पेपरला मोठमोठ्या बातम्या छापून येतात. परंतु नंतरच्या त्या काळात कधी कधी एम एस सीचं बिल थकलं म्हणून कधी का आपलं पाणी बंद होतं, कधी शेतकरी बऱ्याच पाईपलाईनीचा फोडतोड करतो आणि त्याच्यामुळं कधी कधी आपण पाहतो का ती पण सुद्धा बंद होण्याचं काम होतं. आणि मग एकदा ती योजना बंद जर झाली तर परत दुरुस्त करायला पंधरा पंधरा तीन आठवडे जातात आणि मग नंतरच्या काळामध्ये आत परत आपल्याला नवीन पाणी सोडायचं म्हणलं का हेडपासून तर परत टेलपर्यंत जायला पंधरा दिवसाचा कालावधी जातो. ते होऊ नये म्हणून आज आम्ही सर्व जे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातले जे जे शेतकरी वांबोरी चारीच्या चारीवर येतात त्यांना हात जोडून विनंती केली का तुम्ही कुठल्या प्रकारचे पाईप तोडफोड करणं, वाल का ओपन करणं अशी गोष्ट कुठल्याच प्रकारची काही करता येणार नाही. मी कालच एस पी साहेबाला पत्र दिलं आणि त्यांना पोलीस बंदोबस्त सुद्धा मागण्याचं काम केलं. दोन दिवसामध्ये आता पोलीस बंदोबस्त मिळेल.
आणि पोलिसांनी ती सगळी जबाबदारी घेण्याचं काम करावं अशी मागणी मी एस पी साहेबाला केली. त्याचं कारण एकच आहे का सगळ्या शेतकऱ्याच्या तलावात पाणी मिळालं पाहिजे, ही आमची भावना आहे, ही आमची अपेक्षा आहे. आणि विशेष करून सांगायचं जर म्हटलं तर आपण पाहतो का टेलच्या लोकांना पाणी मिळत नाही, हेडचे लोकच बऱ्याच वेळाला फोडतोड करतात, वाल लिकेज करतात, पाणी घेतात आणि मग त्या योजनेचं पाणी सगळ्या लोकांना काही मिळत नाही, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आरडाओरडा होतो. खासदार सुजय विखे पाटील सुद्धा पाच वर्ष दक्षिण मतदारसंघाचे खासदार असताना त्यांनी त्यांची यंत्रणा सुद्धा प्रवरेची काही कर्मचाऱ्याची यंत्रणा लावून ते टेलपर्यंत पाणी नेण्याचा प्रयत्न केला. परंतु मधल्या काळामध्ये जर पाहिलं तर सगळ्या तलावामध्ये कुठल्याच प्रकारचं काही पाणी गेलेलं पाहायला मिळत मिळालं नाही. म्हणून आम्ही आता कार्यकारी अभियंता सायले मॅडमला आता सूचना दिल्या, तुम्ही आता त्याचा एक डेटा तयार करा आणि जे शंभर दिवस आपण आता पाणी सोडणार आहे तर मग आता आपण पाणी सोडताना मिरीला किती दिवस, मिरीच्या भागाला किती दिवस सोडलं पाहिजे, तिकडं तीसगाव करंजीच्या भागाला किती दिवस सोडलं पाहिजे, इकडं कोल्हारपासून तर शिराळ चिचुंबीला किती दिवस पाणी सोडलं पाहिजे, इकडं नगर तालुक्यामध्ये जे पांगरमल उदरमल ज्या खोसपुरी असेल तिथं किती दिवस पाणी सोडलं पाहिजे आणि जो राहुरी तालुक्यातला वांबोरीपासून जो काय गावं येतात त्यांना किती दिवस सोडलं पाहिजे, अशा पद्धतीचा त्याचा एक फॉर्मॅट तयार करा. मग आम्ही सगळ्या शेतकऱ्याची मिटिंग घेऊ आणि मिटिंग घेऊन त्यांना विनंती करू का तुम्हाला हे आठ दिवस पाणी सुटणार आहे, त्या पंधरा दिवस ह्या भागाला पाणी सुटणार आहे, म्हणजे कुठलाच शेतकरी फोडतोड करणार नाही याची दक्षता घेण्याचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या तलावामध्ये पाणी गेलं पाहिजे याचा प्रयत्न करण्याचं काम आम्ही सातत्याने करण्याचं काम करू. आज पाणी सोडण्यासाठी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुभाष पाटील साहेब असतील किंवा असणारे संभाजीजी पालवे असतील किंवा आता इतर सर्व शेतकरी जे काही तलावावरले असणारे शेतकरी ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उजव्या कालव्याचे शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती, कारखान्याची मागणी होती. म्हणून आम्ही आपल्या जिल्ह्याचे मंत्री, राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलाला मी असेल, मोनिका ताई असेल, आपल्याला असणारे लंगे साहेब असतील, आम्ही भेटलो, त्यांना विनंती केली आणि त्यांनी तातडीने हा निर्णय घेऊन पाणी सोडलं. त्याबद्दल त्यांचे सुद्धा आपल्या शेतकऱ्याच्या वतीने मनापासून आभार.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.